नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर माझं नाव अशोक नामदेव गायकवाड, मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर मित्रांनो, आता ह्या 26 तारखेपासून आपल्याला पावसाने उघाड दिलेली आहे. आता आपल्या शेतकऱ्यांनी पण सोयाबीन कापायला सुरुवात केली आहे. काही जणांच्या सोयाबीनी आवरल्या आहेत आणि काही जणांच्या सोयाबीन पाला असल्यामुळे त्यांची सोयाबीन आणखीन कापायची बाकी आहे. तर मित्रांनो, ज्याची कोणाची सोयाबीन आता कापायची राहिली असेल त्यांनी कृपया काही काळजी करू नका, कारण पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी आहे. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की 6 तारखेच्या पुढं पाऊस पडणार आहे मित्रांनो. तर हा पाऊस म्हणजे काही काही ठिकाणी पडणार आहे. त्यामध्ये हिंगोली, नांदेड, नाशिक, मुंबई, अहिल्यानगर या ठिकाणी काही काही म्हणजे तुरळक पाऊस पडणार आहे, जास्त पण पाऊस पडणार नाही. त्यातले त्यात म्हटलं तर जालना जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला एक सांगतो, ज्याच्याकडे विहीर बोरवेल असतील त्यांनी कृपया आपल्या पिकाला मोटर चालू करून पाणी द्यायला सुरुवात करावी, कारण या पावसाच्या भरोश्यावर बसू नये मित्रांनो तुम्ही आता, नाहीतर कसे आपलं हातचं बी जायचं आणि पदरचं बी जायचं. त्याच्यामुळे तुम्ही पाणी द्यायला सुरुवात करा. कारण प्रत्येक शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की ज्यांच्याकडे विहीर बोर असेल, पाईपलाईन हे सगळ्या गोष्टी जागेवर रेडी असतील, त्यांनी कृपया आपल्या पिकाला पाणी द्यायला सुरुवात करावी, जेणेकरून त्यांच्या पिकाचं नुकसान होणार नाही. एकतर पावसाने पण त्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे, कारण त्यांच्या शेतामध्ये पाणी होतं सगळं आणि आता एकतर पाणी नाही, पाणी नसल्यामुळे त्यांचं पीक आता सुकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, काळजी करायची काम नाही काही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.